भगवान भगवान बाबा, <laughs> से भगवान तानी जे बेसंत आणि भजने प्रतिसाद किती महिला मंडळ पुरुष मंडळ बालगोपाल तरुण वर्ग आबेता आणि भजन्यान बेसंत भजने भजन्या भजन सांभळे असे मधल कोटी कोटी प्रमाण कोटी कोटी प्रणाम करतानी थंडी भेटे रायचो भजनी आज भजन आचे चालरायचं पाहिजे चालरायचं त्या बदल मी धन्यवाद करतानी शेवटी विसन म्हणजे कार्यक्रम सेवा करताना कार्यक्रम पूर्णविराम करावा

boli la dana va wow, va wow, wow. अंधारे मग चांदळे मग अंधारे रो इचडो किडा न मोठे मोठे झाडेर पान पडगे वा जन्मे नाव मनक्या जावच जायवाळ जन्म घेणे लागे संगे। तोची झाले अंगे हरी रूप लडी म्हणजे कुडी हा लडी म्हणजे कुडी कुडी म्हणजे शरीर शबा शरीर म्हणजे दहर हा हे लडीन तो शे शेरायाबा हे लडीन तो सामन्याची आंघोळी कराया वा या कुडीन तो घसघस धोया लडी लढी नुकसे बोल रे कुणी बोलिये लढा ना अंधारे अंधारें चांदळो ईचडो कीड खागे लकडान वा मोठे मोठे झाडेर पान पडगे मोठे मोठे झाडेर पान मधुकर महाराज सुंदर पाइन दिलो तन्ने पण कणो कोणी छ ज्ञानाथ महाराज सुंदर पाइन दिलो पण उदुल वळ कण कररोस मोहन महाराज कश्य पुरुषी ताडी वाटायच ओळे अंग मधुकर महाराज भजन वेन चावतो तो येलो कच भजन व तो डिपेम रे गिऊ हा भजन चालू लाईन टू लाईन हा भजन चालू स्टेप बाय स्टेप पॉइंट प्वाँट टू पॉइंट नव दुर्ग शेप झालो कोणी हा मन मरत चावल लडे ना हाव हिजडा भात पडेल हा भजन भी वरिष्ठ हा भाई भजन भी बरोबर छ मधुकर महाराज काय केलो हा मन मर्द चावल लडेन अये पागल बातू पडेल पागल कोणी हा पागल विको पागल कसं आप बरोबरच हा

तयार किलो प्रणायम जण बांधल्या हा हा आणि काय मर्द चावस केला माझे पाइंट हालूच पाहिजे पाहिजे ती पाहिजे जो आचो भजनच पण ईशेनाथ महाराजे खूपच भारी पाइंट एक नंबर मोहन महाराजे खूपच पाइंट भारीच पण मधुकर महाराजांनी केर काम एन देवान घेवाण कच कधीतरी नानक्या पळ

हा होटना लोक सो घटना घटना लग आता असली डोमिया डोम्या नागरिकेतो रेगाजोको असली डोम्या नागरिकायचो म्हणजे वाड रेगेच बरोबर बाबासाहेब आंबेडकर जर गोरमाटी घटना लको हिय वा तो गोरमाटीन जंगल झाली जायवर काम काय येतो डोंगरेमेर काही गरज डुंगरेमरेन काय गरज काय येते मेहर गरज नार कोला ने काय करतो जर घटना लंग जातो गोरमाटी हा तो बाबासाहेब पेक्षा होतो तो जरूर आहे आणि वो गोरमाटीन कतेर कत धरले जातो पण हे गोरमाटीन बाटी कोणी मिली रे भ्या बाटी खाएन खाएन टाइम है बाटी खादेच हां भांगी चोरासनी चोरापर मित्र मार झिरकरी जुनो हां यार बाप मा ढोकळा रोज चालेती र वाह जर वो ढोकळा बाटी खाव काय गुला भ्या बोंबोड्यार भाजी बोंबोड्यार भाजी खाव जाऊ खाऊ आता आठ जण हंगली को नाही ढोकळी ढोकरांना माते भाता मेल मेल नांग्याचो बरोबरच सांग अंगड्यार लोकून तो, तो मन, मन काहीच कोणी के फक्त ही बात मन मधुकर बारागर मुंडेती सांबळे काय बारीक किती चुकरो ये सोबा बारीक किती सुधारणा ले जाऊ मधुकर महाराज सोबा खूपच घटना लागले हा जर माती छो घटना लागले बाबा साहेब रंग तो को हा मेन तो मनई का तारकंती मनई ज्ञानवर जांच्या हावनी कारण भई सभा चार पर्यंत भरू झुक मनई को याद आवाजच इशारा महाराज फर्या मोहन महाराज फर्या वाढतो कि सामला सामने ती आंघोळी शांपूती आंघोळी शाम्पुती हांगोळी सोना लडी आंघोळी बोल रे बोल ना कुण बोल कुण बोल लडा म्हणजे काय लडा म्हणजे श्वास गडा म्हणजे आत्मा लढाण वाद अंधारे किड खागे लकडा किडा खागे लकडाण हा मोठे मोठे झाडे पान पडगे वा मोठे मोठे झाडे पान पडगे पान पडगेच

की माती हा डेगरे गोर माती हा केसूला जात ढाकडारो जात टेकडा ब्रच कडके ब्रच भाटाडी मृज हा कोण अंगडी पूर्ण पानगळव वा आणि पानगळ वेर बा बाधे मोराचू बाधे भर उणाळेम चुकून मोरावचो हा पण व ढाकडा झाडे जत्रा हाल पडेस काही वत्रा हाल पाडू वत्रा जरी तार माझी हाल पडगे तो फक्त मार समोर नंतर कमी मत कर वा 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 तो नंतर छच हा बने मार नंतर तो पर छच जरूर आहे पण मारे पडे नंतर तार कमी मत वेद हा हा तू ढाकडा झाडे आता हाल जरी तर माझी पडगे वा वा तरी तोंड मोरावचो हा वा

જો તમારે શરીર માં કિંમત જરૂર હે પણ આપણો બી બી છોડી છે आत्रा उंडो आत्यात पक्केन आत्रा बोलो इच्छे नी पण उंदुरज वाच हा उंदुरज की जसो स्वाइबिने साल पट सा। जसो सिंगदा ना साल वसो सा। आपले बियाना सुद्धा साल पट समाज सा विश्वनाथ वाह बोल मार अन वो की घोड़ो घोड़ो हासलो पातली आसो मार हाँ और वतरा साल पट जब नर उचेती तो विकरा जा हा ये विकरा जा वाह वाह सारा संसार लोरा है

कोण जन एक एकही कोणी घरेर बरकाडे जनई लारत स्वाबीनें पोता थपी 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 दपी धळे परगाळे रेगी की आपकाणे स्वाबीन वरे ऊपर थपी लाजी आंगेस आले स्वाबीन वरे ऊपर थपी हा भाव वाढीयच काय तीन तीन वर्ष थपी तीन तीन वर्ष थपी।, थपी अना भाव कमी होण आप माररे जा बघई ह इडे वा तीन वर्ष जे दल सात हजार स्वाबीन येतो 7000 हा

फुटूक دي कांच पण हे कोणीन कतरी किंमतच हो कत्रा घलो, घलो हा कतरा तास किंमतच घोळो घोळो वेगे फेंटिरेटर लगाय हा म्हणजे वने आपण की ऑक्सिजन वा ऑक्सिजन लगाय घोळो घोळो री आठ दंदरी हा तो लागतस तर वायुोजे धनच हा वायुोजे धनच वा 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 बाजराभरच

मृग चाला को पिसांदी नो शाबात रे डगमग डगमग तिनी ताला हाल ये पाओ

तो धूम छुटी शिव की समाधी डगी नादिया को छोड़ दिनो डंबरू को भी पटक दिनो मृगा को बो दिनो डग दिनो डगमग डगमग तिनी ताला हलायो पाओ

व्यर्थ त्या आत्मज्ञाना विन व्यर्थ त्याचे वाचन मनक्या बोधवेनी जते आणि विने व्यर्थ त्याचे जीवन जते आणि आत्म बोध वेणी आत्मसाक्षात कारणी व ते मनक्या जीवने बदलची नि बदल